तर राम राम मंडळी, एका नवीन देशाच्या एका नव्या कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. इराण आणि अफगाणिस्तानला जाण्याच्या काही दिवस आधी मी गेलो होतो मध्य आशियात, म्हणजेच uzbekistan, तजिकिस्तान आणि कझाकिस्तान या तीन देशांमध्ये. त्यावेळी मी मराठीमध्ये व्हिडिओज नाही बनवू शकलो, सो त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. पण नो वरीज, तुमचा भाऊ आहे ना. माझ्या संपूर्ण प्रवासात नेमकं काय घडलं, मला काय काय भन्नाट अनुभव आलेत, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये सांगणार आहे. सो अफगाणिस्तानप्रमाणे या सिरीजला देखील तुम्ही भरभरून प्रेम द्याल अशी आशा करतो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. प्रवासाची सुरुवात झाली होती ती छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल टर्मिनल 2 मुंबई येथून. इंडिगोने मी फ्लाय करत होतो. सर्वप्रथम मुंबईवरून जाणार होतो दिल्लीला. तिथे माझा जवळपास 7 तासाचा लेओव्हर होता आणि त्यानंतर दिल्लीहून माझी डायरेक्ट फ्लाईट होती ती ताशकेंद uzbekistan साठी. सिक्युरिटी चेक झालं, इमिग्रेशन झालं, मी माझ्या गेटवर जाऊन बसलो आणि 10 मिनिटांनी मला एक खटकन मेल आला की your flight has been cancelled. म्हटलं झालं, बसा आता बोंबलत. बट एनी how इंडिगोवाल्यांनी मला एक नवीन बोर्डिंग पास दिला आणि कसा बसा मी पोहोचलो ताशकेंद uzbekistan ला.
Day 2.
तो हाँ भाई, सुबह हो चुकी है. अभी मैं हूँ मेरे हॉस्टल में. ये है मेरा हॉस्टल आर्तनर. और यार बहुत सी चीज़ें आपसे शेयर करनी है. कुछ अच्छी चीज़ें हैं, कुछ थोड़ी सी बुरी चीज़ें हैं. जैसे अपनी ये सीरीज स्टार्ट हुई ना, बहुत सी चीज़ें हो गई यार एक दिन में. मी ताशकेंद शहराच्या मध्यभागी माझं हॉस्टेल बुक केलं होतं. हॉस्टेल छान होतं, सकाळचं वातावरण पण एकदम फ्रेश होतं. एक किराणा दुकान शोधत होतो, म्हटलं पाणी वगैरे घेऊ. रात्रीपासून आहे ना डोकं भनभनत होतं. सांगतो पुढे नेमकं काय झालं होतं ते. Hello Brat, hi. I need a water bottle. Water bottle. And where is a restaurant here nearby? Do you know English?
Bobur, gaplash. Ha, bro.
English?
Yes.
There is a restaurant?
Yes.
Okay, thank you. तर फायनली मला 3000 सोममध्ये म्हणजेच अप्रॉक्स 20 इंडियन रुपीजला मला एक छोटी पाण्याची बॉटल मिळाली. uzbekistan च्या करन्सीला म्हणतात सोम, म्हणजे 1 Indian rupees is equal to जवळपास 135 उझबेकी सोम. uzbekistan मध्ये माझा पहिलाच दिवस होता आणि पहिलाच दिवस माझा खराब होता. एक तर मुंबईवरून निघताना माझी फ्लाईट कॅन्सल झाली होती. त्यानंतर नेक्स्ट फ्लाईट घेऊन मी कसाबसा दिल्लीला पोहोचलो. त्यानंतर परत नवीन फ्लाईट घेऊन मी मध्यरात्री 1:30 वाजता पोहोचलो ताशकेंद इंटरनॅशनल एअरपोर्टला. इमिग्रेशन झाल्यावर बॅगेज बेल्टवरती आलो असता बघितलं आणि टाकच सटकलं. माझी बॅकपॅक वरतून पूर्णपणे फाटलेली होती आणि कहर म्हणजे त्यांनी एका नायलॉन धाग्याने ती बांधण्याचा प्रयत्न केला होता. लिटरली आहे ना फ्रस्ट्रेट झालो होतो मी. थोड्या वेळ शांत बसलो, मग थोडा मूड ठीक झाला. इंडिगो सोबतचा हा माझा सर्वात खराब अनुभव होता. थोडी बहुत झोप झालेली होती, पण आता भूक लागली होती. म्हटलं चला बघू कुठे काय खायला मिळतं का ते. ताशकेंदचं फर्स्ट इम्प्रेशन तर भारी होतं राव. मी विंटरमध्ये ट्रॅव्हल करत होतो, सो थंड वातावरण होतं, स्वच्छता बऱ्यापैकी चांगली होती, चालण्यासाठी चकाचक पाथवेज बनवलेले होते. ओव्हरऑल सिटी मला चांगली वाटत होती. चालता चालता एक छोटंसं दुकान दिसलं, म्हटलं बघू काही खायला मिळतं का, पण ते एक मिठाईचं दुकान होतं. पहिलाच दिवस होता, सो कळत नव्हतं कशाला काय म्हणतात ते. पण मुलगी काइंड होती. तिथे एक आहे ना गोष्ट लक्षात आली की uzbekistan मध्ये लँग्वेज बॅरियर राहणार आहे, कारण इकडे मोस्ट ऑफ the people फक्त उझबेक भाषा बोलतात, इंग्रजी खूप कमी लोकांना येते.
Hello, is it open? Do you know English? English की?
My English is so less.
So less, okay. It's all sweet?
Turkish baklava.
Okay. Do you have anything to eat but not sweet? एक छोटे से दुकान में आया हूँ मैं और स्वीट की दुकान है अपने यहाँ पे, जैसे मिठाई की दुकान रहती है ना, उस टाइप की दुकान है. स्वीट्स है यहाँ पे, पता तो नहीं चल रहा कि क्या है. मुझे तो कुछ तीखा खाना है यार, तो मुझे ऐसा लगा कि यहाँ पे कुछ मिलेगा. ये मोहतरमा है, शर्मा रही है यार, ज़्यादा कंफर्टेबल नहीं है.
आता येतो मूळ मुद्द्यावर. मी ताशकेंद एअरपोर्टच्या बाहेर आल्यावर नेमकं काय घडलं माझ्यासोबत, तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही पण शॉक व्हाल, सांगतोच. तत्पूर्वी ताशकेंद सिटीचा हा सकाळचा नजारा बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल आणि इथपर्यंतचा जर प्रवास आवडला असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपल्या हक्काचं मराठी चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. चालता चालता एक ट्रेडिशनल उझबेकी रेस्टॉरंट दिसलं, म्हटलं चला बघू इथे काय मिळतं आपल्याला खायला. ते फूड ऑर्डर केलंय. आता सांगतो तुम्हाला नेमका काय किस्सा झाला होता. इमिग्रेशन झाल्यावरती मी ताशकेंद विमानतळामधून बाहेर पडलो. विमानतळावरतीच मी सिम कार्ड घेतलं होतं, कारण मध्यरात्रीची वेळ होती आणि मला माझ्या हॉस्टेलला पोहोचायचं होतं. एअरपोर्टवरच्या ATM मधून पैसे काढायचा प्रयत्न केला, पण ATM चालत नव्हतं. शेवटी मला इथे काही डॉलर्स एक्सचेंज करावे लागले. $100 मी एक्सचेंज केले तिथे आणि मला उझबेकी सोममध्ये मिळाले जवळपास 12,29,000. एअरपोर्टच्या हिशोबाने ठीकठाक रेट होता आणि माझ्याकडे दुसरा पर्याय पण नव्हता. हॉस्टेलपर्यंत येण्यासाठी मला टॅक्सी करावी लागणार होती. सो आपल्याकडे इथे जशी ओला उबेर चालते ना, तशी uzbekistan मध्ये यांडेक्स टॅक्सी चालते. यांडेक्स एक टॅक्सी ॲप आहे जे खास करून मध्य आशियाई देशांमध्ये जास्त यूज केलं जातं. जसा एअरपोर्टच्या बाहेर पडलो, रात्रीच्या 1:30 वाजता दुनियाभरची गर्दी. बहुतेक एक डोमेस्टिक फ्लाईट लँड झाली होती, सो खूप गर्दी होती. आधीच डोकं जरा खराब होतं, सो व्लॉग करायचा अजिबात मूड नव्हता. मला घाई झाली होती ती हॉस्टेलला पोहोचायची. कसा बसा बाहेर पडलो आणि तितक्यात तिथल्या टॅक्सीवाल्यांनी घेरलं. मी त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो की मी यांडेक्सने जाणार आहे, मला टॅक्सी नकोय. पण ना माझी भाषा त्यांना समजत होती तर त्यांची भाषा मला कळत होती. तिथे एक वयोवृद्ध टॅक्सीवाला होता जो थोडं बहुत इंग्रजी समजत होता आणि माझी मदत करण्याचा प्रयत्न करत होता. तसं माझं हॉस्टेल जास्त लांब नव्हतं एअरपोर्ट पासून, पण मध्यरात्रीची वेळ होती आणि बाहेर खतरनाकवाली थंडी असल्याने मी यांडेक्स प्रेफर करत होतो. यांडेक्स ॲपमध्ये माझ्या हॉस्टेलपर्यंतचं भाडं दाखवत होतं 12,400 सोम आणि टॅक्सीवाला मला दुप्पट पैसे मागत होता. त्याच्याशी निगोशिएट करत असतानाच दोन लोकल मुली तिथे आल्या आणि मला म्हणाल्या, you need any help, तुम्हाला काही प्रॉब्लेम आलाय का? त्यापैकी एका मुलीला चांगलं इंग्लिश येत होतं. सो मी त्यांना म्हटलं की मला ह्या ह्या हॉस्टेलला जायचंय, हा टॅक्सीवाला मला जास्त डिमांड करतोय आणि मला यांडेक्स टॅक्सी भेटत नाहीये. तर त्या मुलींनी टॅक्सीवाल्याला सांगितलं की तुम्ही रेग्युलर फेअरमध्ये याला घेऊन जा, बट भाऊ काय ऐकायला तयार नव्हता. सो शेवटी त्या दोन मुलींपैकी एक जी मुलगी होती, जी बऱ्यापैकी चांगलं इंग्लिश बोलत होती, ती मला म्हणाली की चला मी सोडते तुम्हाला तुमच्या हॉस्टेलपर्यंत.
भाई, 2 मिनिटं तर मी थोडा शॉक झालो. मनात म्हटलं, रात्रीचे 1:30 वाजलेत, मी एका अनोळखी देशामध्ये दोन अनोळखी मुलींसोबत कसा काय जाऊ? काही सुचत नव्हतं. मी तिला विचारलं की "Are you sure? Will you really going to drop me now?" म्हटलं, माझ्याकडे जास्त पैसे नाही आहेत, तुम्ही मला मागितले जरी तरी 12,400 सोमच्या व्यतिरिक्त मी जास्त देऊ नाही शकणार. ती म्हणाली, नाही, तुमच्याकडून पैसे नाही घेणार, मी तुम्हाला तुमच्या हॉस्टेलपर्यंत पोहोचवते, don't worry. यार, मी कन्फ्युज होतो. सी, जेव्हा तुम्ही एका अनोळखी देशामध्ये ट्रॅव्हल करत असता तेव्हा कधी कधी तुम्हाला कॅल्क्युलेटेड रिस्क घ्याव्या लागतात. मी हे असं अजिबात रेकमेंड करत नाही, पण तुम्ही जर फ्रिक्वेंट ट्रॅव्हलर असाल ना, तर थोडं बॉडी लँग्वेजवरून आपल्याला कळतं की समोरची व्यक्ती कशी असेल. पण तरी फॉर सेफर साईड मी एक आयडिया केली. मी कॅमेरा काढला आणि व्लॉग सुरू केला. म्हटलं, रिस्क घेऊन बघू, काही झालंच तर कॅमेऱ्यामध्ये शूट होईलच सगळं. आणि मग पुढे नेमकं काय घडलं तुम्हीच बघा.
You Hindi?
Hindi या
No problem.
Hindustan,
In Delhi, Mumbai.
Mumbai या.
Mumbai.
सो भाई फाइनली यार ताशकंद पहुंच गया हूँ और एक दुविधा में फंसा था। लंबी स्टोरी मैं आपको बाद में बताऊंगा, लेकिन जैसे मैं यहाँ पे एयरपोर्ट पे उतरा तो इन मोहतरमा ने यार मेरी काफ़ी हेल्प की, मुझे मेरे हॉस्टल तक छोड़ रही यार उनकी कार में। क्या बताऊँ आपको, मतलब फर्स्ट इंप्रेशन इतना ज़बरदस्त रहा है मेरा। अभी जैसे मैं जाता हूँ ठंड काफ़ी बहुत ज़्यादा, it's cold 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 ना या तो ठंडी काफ़ी ज़बरदस्त है यहाँ पे।
Uh-huh. Cold.
और यहाँ से अभी मैं मेरे हॉस्टल जाऊँगा। ये पूरा यहाँ पे एरिया है ताशकंद एयरपोर्ट का, ये आप देख सकते हो, ये ऐसा कुछ है। और ये उनकी फ्रेंड है, ये भी आ गई अभी व्लॉग में।
आप कैसे हो?
<laughs> और यार ये हिंदी काफ़ी अच्छी बोलती है, हिंदी आपका बहुत अच्छा है।
थोड़ा थोड़ा। तुम बहुत बहुत अच्छा लड़का है।
Thank you, thank you so much, आप भी बहुत बहुत अच्छे हो।
<laughs> अच्छा लड़का है।
तो यार बहुत अच्छा लगा।
चलो चलो।
मैं तुमसे प्यार करता हूँ।
ओ भाई <laughs> thank you, thank you so much. You know what, I am married.
हमारी
<laughs> No no, it's okay, it's okay, no problem.
<laughs> Sorry, sorry. <laughs>
I have a daughter, 11 years old.
Ah, oh, very good.
Yeah yeah <laughs> thank you.
अच्छा अच्छा,
अच्छा है,
अच्छा
सब ठीक है।
सब ठीक है। तो आप आइए इंडिया, मैं
Go.
इंडिया।
आपको घुमाऊंगा।
शेवटी रिस्क घेऊन निघालो त्या दोन मुलींसोबत. मनात म्हटलं, सुखासुखी पोहोचलो माझ्या हॉस्टेलला म्हणजे झालं. प्रवासात संभाषणादरम्यान कळलं की त्यातली जी एक मुलगी चांगलं इंग्रजी बोलत होती ती एक उझबेकी अभिनेत्री होती आणि टिकटॉक, इंस्टाग्रामवर तिची बऱ्यापैकी फॉलोईंग होती.
तो भाई बैठे हैं अभी और जा रहे हैं अपने हॉस्टल की तरफ। ये मुझे बिल्कुल एक्सपेक्ट नहीं था कि मैं एयरपोर्ट से जस्ट बाहर निकला, टैक्सी वाले मेरे पीछे पड़ गए कि मैं आपको छोड़ता हूँ, काफ़ी पैसे मांगने लगे, लेकिन यार इन्होंने मेरी बहुत मदद की यार। Thank you so much once again, very nice, thank you so much and thank you so much for you also.
No problem. <laughs> This is
<laughs> Oh no no, thanks thanks.
very good.
Oh wow, thank you, thank you so much. तो भाई ये मुझे स्वीट भी दिया है उन्होंने। क्या ज़बरदस्त शुरुआत हुई यार uzbekistan की।
Laddu.
Laddu <laughs> ये बोल रही है, इसको लड्डू बोल रही है, बढ़िया लग रहा है यार। It's very delicious, very delicious, very nice.
Uh-huh. Yeah. <laughs> I am actors. I am.
Актросский.
I am actors. I am
You are actor also?
Actors in
Uzbekistan. Singer?
<laughs>
You know what? I am also sing little bit.
Singer.
Yeah.
क्योंकि तुम ही हो.
क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो, जिंदगी अब तुम ही हो.
जरा सा झूम लूं मैं,
अरे ना रे ना रे ना, जरा सा घूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना, आ तुझे चूम लूं मैं, अरे ना रे बाबा ना. Wow, so much songs you know.
Gonna go.
गाना गाओ.
काय झालं असेल पुढे? मी पोहोचलो का सुखरूप माझ्या हॉस्टेलला? बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असा काहीसा मिक्स एक्सपिरियन्स होता माझा. तुम्हाला कसा वाटला माझा हा मुंबई ते ताशकंद पर्यंतचा प्रवास, कमेंट करून नक्की सांगा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम uzbekistan. Jai Hind, Jai Maharashtra.
Indian all nice peoples.
Thank you, thank you so much.
Like it.
Yes.
<laughs> Welcome to Uzbekistan, All in Indian peoples.
Uzbekistan. Thank you, thank you so much. And you also come to India.
Shukriya.
I will host you.
Inshallah.
Yeah.
Inshallah. <laughs>